आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याच्या घाऱ्या, तीही चुलीवरच्या सासूबाईंच्या पद्धतीने. भोपळा कसा असावा तर भोपळा कट केल्यानंतर एकदम लालबुंद असा हा भोपळा चवीला चांगला आणि गोड असतो. यामधल्या ज्या बिया असतात ह्या बिया सोलून यामध्ये जो एक बी निघतो तो खाल्ल्यानंतर आपल्याला हाडेदुखी, सांधेदुखी हे आजार होत नाहीत किंवा ह्या बिया उन्हामध्ये सुकवून भाजीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे मधले जे कवळे बिया असतात ते ह्या पद्धतीने सोलून यामधला छोटा बिया असतो तो आपण असा खाऊ शकता. चव अत्यंत अप्रतिम अशी लागते. तर आता ह्या बिया दम्यासाठी, साथीच्या आजारासाठी रामबाण उपाय आहे. या कोणतेही केमिकलपासून अत्यंत सुरक्षित अशा ह्या बिया असतात, कारण ह्या भोपळ्याच्या आतमध्ये वाढलेल्या असतात. तर ह्या आता उन्हामध्ये सुकवून आपण घ्यायच्या आहेत. असा हा भोपळा चवीला तर अत्यंत छान लागतो. तर ह्याच्या तिखट घाऱ्या आणि गोड घाऱ्या, आपण आज गोड घाऱ्या बनवणार आहोत. तर असा हा बारीक कट करून घेतलेला भोपळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसून घेतल्यानंतर आपल्याला कढईमध्ये शिजवून सुद्धा आपण घेणार आहोत. तर जेवढा भोपळा आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोड कमी लागत असेल तर इथे कमी घेतला तरीसुद्धा चालेल.
आजी, तू आज काय बनवतीये? आज मोठ्या भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या त्या.
तर इथे आईने चूल पेटवलेली आहे.
मोठ्या भोपळ्याच्या घारी बनवायच्या आज पण मी जा चुलीवरच्या. आणि तो पाणी आटल्यानंतर गूळ कालवायचा, भोपळ्याचा किस करून घेतलेला. आणखी त्यांच्या घाऱ्या त्याच्या घाऱ्या बनवायच्या तळून.
आता या किसलेल्या भोपळ्यामध्ये अखंड भोपळासुद्धा बारीक कट करून टाकलेला आहे, कारण हे गुळाच्या पाण्यामध्ये शिजवून असा सुद्धा मुलांना खायला खूप चांगला लागतो. तुमचे उपवास असतील तर ह्या शिजवलेला भोपळा तुम्ही खाऊ शकता. तर आईने ह्या किसलेल्या भोपळ्यामध्ये हे भोपळ्याचे कापसुद्धा टाकलेले आहेत.
अर्धा भोपळा आणि 1 किलो गूळ
तर हा देशी गूळ आहे काळा, तर गूळ थोडासा कमी वाटला म्हणून थोडा वरतून हे असा किसून टाकलेला आहे.
हे शिजवून घेतल्यानंतर टाकायचं.
तर आता हे जे जाड भोपळ्याचे काप दिसतात यामध्ये ते काढून आपण उपवासासाठी खाणार आहोत.
एवढं गव्हाचं पीठ लागतं.
आणि हे सर्व किसलेला भोपळा आपण आता छान असा शिजवून घ्यायचा आहे.
चुलीवरच्या भोपळ्याच्या घाऱ्या याची चव अत्यंत स्वादिष्ट आणि एक पोरांना पारंपरिक पद्धत ही समजली. तर हे पहा,
त्यात येलदुडे, बडीशेपो, लवंग आणि मिरी 2, आणखीन जायफळ 1 आणि सुंठ 1 भाजून पावडर करून त्याच्यामध्ये टाकून गव्हाचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि गाऱ्या तळायच्या.
आणि आपला भोपळा शिजलेला आहे.
लाल झाल्यावर
एक शिजल्यानंतर भोपळा वेगळा सुगंध येत आहे. आणि आता आपण ही मिक्सरला सर्व बारीक वाटून भाजून याची पावडर घ्यायची आहे.
सुंठ, इलायची, बडीशेपू, जायफळ घालून ही सगळं पुरण केलेलं आहे. आणखी ही त्याच्यामध्ये टाकायचं पिठामध्ये पीठ. नको कडकड लागते. चिमूटभर नमक आहे तेवढं पीठ घ्यायचं आणि घट्ट मळायचं.
आता आपण ह्यामध्ये जेवढं बसेल तेवढं पीठ टाकलेलं आहे आणि पीठ टाकून ही घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आणि ह्यामधला आपला शिजवलेला किससुद्धा पूर्ण संपलेला आहे. तर हे एकदम घट्ट मळायचं आहे. जर पातळ मळलं तर ह्या घाऱ्यांचा आकार चांगला येत नाही. जेवढं पीठ बसेल तेवढं पिठाचा अंदाज आपल्याला चपातीचा पीठ कसं मळतो तसं हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. आता हा आपला गोळा तयार आहे. यामधले असे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. चूल आपली आता पेटलेली आहे. यामध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता थोड्या घाऱ्या आई करणार आहेत आणि नंतर पुढच्या घाऱ्या मी करणार आहे. तर इथे पळपोटावरती ह्याला थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. घाऱ्या ह्या जरा लालबुंद तळून घ्यायच्या आहेत. तसाही हे भोपळा शिजलेला आहे आपला.
तुला काकू हे
ह्या घाऱ्या 8 ते 10 दिवस आरामात राहतात. मुलांना डब्याला स्नॅक्स म्हणून सुद्धा तुम्ही हे देऊ शकता.
तर हे जाड लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळही करायचं नाही आणि एकदम जाडही नाही, मध्यम आकारात आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत.
जाड लाटायचं कसं लाटायचं सांगा.
ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासने अशा गोल गोल आकार द्यायचा आहे.
ते मध्यम लाटायचं ना, ते जाड नाही.
सगळ्या एकसारख्या आकारामध्ये येतात किंवा छोट्या छोट्या पुऱ्या लाटतात तसं लाटूनसुद्धा ह्या तेलात तुम्ही तळू शकता.
पातळ.
आता आपली कढई मोठी आहे त्यामुळे ह्यात 5-7 अशा ह्या घाऱ्या आरामात तळल्या जाऊ शकतात. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आता ह्या तापलेल्या तेलामध्ये ह्या आपण घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तळणीसाठी केलेले तेल हे शेंगदाण्याचं तेल आहे, ते पण घाण्यावरती बनवून आणलेलं आहे. त्यामुळे या तेलाचा गरम झाल्यानंतर एक सुगंध वेगळाच येतो. तर अशा पद्धतीने आता आपण सर्व याच्या घाऱ्या तळून घेऊया. इथे अशा घाऱ्या आपण तेलावरती चुलीला जाळ चांगला लागलेला आहे त्यामुळे सारखं असं खालतीवरती पलटून घ्यायचे आहेत. आलटून पालटून आपण दोन्ही साईडून ह्या छान अशा घाऱ्या तळलेल्या आहेत. आता तळलेल्या घाऱ्या एका दुरडीमध्ये आपण काढणार आहोत. चुलीवरती घाऱ्या बनवण्याची माझीसुद्धा ही पहिलीच पद्धत होती, तर मी सुद्धा इथे छान अशा घाऱ्या बनवलेल्या आहेत. आता हे तळून झालेले आहेत, आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर पहा कलर किती छान आलेला आहे, त्याचा सुगंध जात होता. तर बाकीच्या घाऱ्या आईला काम होतं म्हणून आई दुसऱ्या दिवशी आमच्याकडे कार्यक्रम होता, त्यामुळे आई आमंत्रण देण्यासाठी गेल्या पाहुण्यांना आणि बाकीच्या सर्व राहिलेल्या घाऱ्या मग मी बनवून घेतल्या. मस्त शांत खूप छान वातावरणामध्ये गावी चुलीवर घाऱ्या बनवण्याचा हा पहिलाच अनुभव होता. तर इथे खरपूस खमंग खुसखुशीत सर्व घाऱ्या मी इथे बनवून घेतल्या. जास्त वेळ लागला नाही, चुलीने पेट चांगला घेतला होता त्यामुळे हे पटपट सर्व घाऱ्या बनवून तयार झाल्या. मुलांनासुद्धा चुलीवरचा स्वयंपाक बनवताना पाहून मला खूप आनंद होत होता. तर या पद्धतीने पातळ थोड्याशा कडक मी कुरकुरीत अशा ह्या घाऱ्या बनवल्या. ह्या पण अगदी फुगून छान टम फुगलेल्या आहेत.